मी कढाईमध्ये दूध घेतलेलं आहे. हे मी म्हशीचं घेतलेलं आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे साबुदाण्यापासून आणि नॉर्मल आपलं खोबरं असतं त्याच्यापासून एक सुंदर अशी बर्फी आणि उपवासाचा प्रकार आहे. मस्त, आता तुम्हाला माहितीच आहे उपवास चालू आहे सगळ्यांचे. तर कालच्याही रेसिपीला तुम्ही छान प्रतिसाद दिला, तर असाही प्लीज असाच सपोर्ट राहू द्या, प्रतिसाद राहू द्या तुमचा. आणि झटपट अशी होणारे आहे, 3-4 साहित्यच होणार आहे. तर आजची दुसरी माळ आहे. तर आज लाल कलर आहे, तर सुंदर अशी मी लाल साडी घातलेली आहे. तर हे बघा, ही नेटची आहे. तर बऱ्याच जणांना मी एकदा जेव्हा माझं साडीचं कलेक्शन दाखवलं होतं तेव्हा ही खूप जणांना आवडली आणि ही ऑनलाईन नाही आहे. तर मी जस्ट इथे ना ओझरच्या साईडला एक अंबिका टेक्स्टाईल आहे, तिथून मी ही साडी घेतली होती. तर बरेच दिवस झाले या साडीला, पण मला ही खूप आवडते, ही छानच आहे साडी. तर सुंदर असा आज देवीचा आज दुसरी माळ आहे. बघता बघता असेच पटापट दिवस निघून जातील, समजणार पण नाही 9 दिवस कसे गेले. आणि थोडा आज पाऊस थांबलाय नॉर्मल, पण असं मी न्यूजमध्ये बघितलं कारण की खूप वादळ वगैरे येणार आहे, पाऊस जोरात येणार आहे. तर बघू पुढे, आता नको यायला. आज तर मला असं वाटतं नाही का आज बघायला निदान तरी जाऊ म्हटलं दांडिया, तर जाणार आहे आम्ही. जमलं तुम्हाला तेही दाखवेल मी. तर चला मग आपण बर्फीसाठी काय काय साहित्य लागेल ते दाखवू. तर हे बघा, आपल्याला साबुदाणा हवा आहे त्याच्यासाठी. तर हा साबुदाणा एक वाटी घेतलेला आहे मी, एवढी वाटी आहे. आणि हे आपलं खोबरं आहे, किसलेलं आहे, रेडी आहे खोबरं. आणि आपल्याला जी मिल्क पावडर लागेल तर ही मी आणलेली, हे पॅकेट आणलेले आहे 2, ते लागेल आपल्याला. काजू बदाम, दूध आहे. तर आपल्याला साबुदाणा नॉर्मल थोडा भाजून घ्यायचा आहे. थोडीशी मी गरम करून घेते साबुदाणा. तुला माहिती लगेच साबुदाणा बघा चेंज होतो, फुलतो पण तो. झटपट होणार आहे आणि आपल्याला आज झटपटच करायचं आहे. साबुदाणा आपला छान भाजून झालेला आहे. हे बघा थोडासा, आणि बघा कसा फुलला आहे तो.
याला मी गार होऊ देते आता. आणि हे आपलं साबुदाणा आणि खोबरं आपल्याला छान दळून घ्यायचं आहे आणि मग तुपात भाजायचं आहे. तसं पुढे दाखवतेच. तर आपले हे साबुदाणा आपण गरम केला होता तोही थोडासा गार झाला आहे. थोडंसं खोबरंही थोडं नॉर्मल भाजून घ्यायचं. तर आता हे थोडंसं गार व्हायला ठेवू आपण, हे साईडलाच ठेवू. मी कढाईमध्ये दूध घेतलेलं आहे. हे मी म्हशीचं घेतलेलं आहे, अर्धा लिटर. तुम्हाला जर जास्त बर्फी बनवायची असेल तुम्ही जास्त दूध पण घेऊ शकता. तर हे आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आता हलवत राहायचं आहे, खाली लागून जातं. तर यात थोडंसं मी केसर टाकलेलं आहे. केसरच्या ज्या काड्या आहेत त्या 2-3 टाकल्या कुस्करून. हे बघा, हलवत राहायचं आहे आपल्याला, घट्ट करायचं हे उकळून उकळून. आपल्या याच्यात नंतर मिल्क पावडर टाकायची आहे, पण थोडं आपण आटू देऊ दुधाला मग. तर इकडे दूध होतच आहे आपलं. आता आपल्याला हे खोबरं आणि साबुदाणा हे आपल्याला दळून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. परत एकदा मी घेईल, दोघंच व्यवस्थित झालं पाहिजे. इकडे दूध होतंय आपलं, आटतंय. तरी बघा छान बारीक झालेलं आहे. आता हे जे उरले ते पण दळून घेते मी, एका वाटीत काढून घेते हे. आता हे जे उरले ना ते पण दळून घेते. थोडं फक्त आपल्याला दुधालाच वेळ लागेल आटायला, नाही तर ही पटकन रेसिपी होते. दूध पण छान आटलं गेलं आहे आपलं. हे बघा, एवढं होतं एवढं झालेलं आहे. तर आता याच्यात आपण मिल्क पावडर टाकून घेऊ. तर हळूहळू टाकते मी. आपल्या याच्यात आता साखर टाकायची.
साखर तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकतात, तुम्हाला हवी असेल तेवढी. तर नॉर्मल हा मी पॅन ठेवलेला आहे, नॉर्मल थोडं तूप टाकायचं आहे. जे आपण दळून घेतलेलं आहे खोबरं आणि साबुदाणा, ते नॉर्मल याच्यावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त तुपात थोडंसं परतून घेते. आता छान भाजलं गेलं, आता मी काढून घेते. जी कढई आहे आपण दूध गरम केलं त्याच्यात आटवून घेतले, आता ती कढाई ठेवते. हे बघा, आता ही जी कढाई आहे तर हे बघा, आता आपल्याला हे जे आपण परतून घेतलं आता आपल्याला हे टाकायचं आहे या. हे बघा, आपलं तयार आहे. आता हे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित झालंय. आता हे मी ताट घेतलेली आहे, आता थोडं तूप लावून घ्यायचं आहे. सगळं तूप लावून घेते, कारण की आपण जेव्हा बर्फी काढू ती चिटकायला नको. हे यात काढून घ्यायचं आपल्याला. खूप छान सुंदर असा सुगंध येतोय ना, मस्त येतोय सुगंध. ते पूर्ण सेट करून घेते मी. तर बघा छान तयार झालंय. आपले जे ड्रायफ्रुट्स आहे ते टाकून घेते मी. नंतर आपण जेव्हा थंड होईल तेव्हा कट करायला घेऊ.
हे बघा, छान असे मी आता ड्रायफ्रूट टाकले. <coughs> तर ना आता थोडे केसरचे ना, हे बघा, हे टाकून घेते, थोडं केसर टाकते. तरी आपल्याला आता 10-15 मिनटं ठेवायची आहे, मग तयार होईल आपली वडी. मी तुम्हाला कट करून दाखवते मग नंतर. तर बघा, आता आपण थंड झालेली आहे, आता आपण कट करायला घेऊ. मस्त झालेली, सुंदर. बर्फी कट करून झाली, तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, सुंदर. हा हा, तोंडाला पाणी आलेलं आहे. तर अजून काढून दाखवते मी तुम्हाला वाटलंच तर. छान झालेली आहे बर्फी. मी यांना टेस्ट देते. तर सुंदर, अतिशय खूप छान झाली अशी बर्फी आपली. तर मी खरंच खूप खुश आहे. तर एकदम परफेक्ट जमली मला ती, तर म्हणून मला खूप खरंच सिरियसली खूप आनंद होत आहे. तर तुम्ही बघितलीच, यांनी खाल्ली, मीही खाल्ली. आता आमची काही उपवास नाही आहे. तर तुम्हाला म्हटलं बसता उठता मी धरलेला आहे यांनी आणि मीनी, आणि आईंची पण तसंच आहे, कारण की आईंकडून पण आता उपवास होत नाही. तर आता मी आईंना पण टेस्ट देणार आहे. तर आईंकडे जेव्हा मी जाईन उद्या वगैरे चाललंय मला जायचं आईंकडे. तर खूप सुंदर अशी झाली. प्लीज तुम्ही पण ट्राय करा. तुम्ही बघितलंच, 3-4 साहित्यात आहे आपल्या. आणि आपलं एक असतं ना, एक फराळाचं झालं का आपलं थोडंसं गोड लागतं कोणाकोणा खायला, तर तुम्ही प्लीज ही करून बघा, खूप सुंदर होते आणि खायलाही अप्रतिम आहे. तर ही प्लीज ट्रायच करा तुम्ही. तर जेव्हा आपण फराळाचं करतो तेव्हा कोणाकोणाला गोड आवडतं खायला, एक नाही का आपण म्हणतो फराळाचं झालं किंवा जेवण झालं कोणाला गोड आवडतं पदार्थ खायला, तर हा तसंच आहे. ज्यांचेही उपवास आहे त्यांनी आवर्जून ही करा आणि खूप सोपी आहे, करायलाही सोपी आणि सगळ्यांना आवडेल अशीच आहे. तर प्लीज करा ही ट्राय. तर आपण एक आपला डबा असतो त्यात ही पॅक करून ठेवलं तरी चालेल. तर ही छान 10 दिवस टिकू शकते. तर आपली सुंदर अशी रेसिपी साबुदाण्याच्या गोड साबुदाण्याची बर्फी असे म्हणू शकतो किंवा साबुदाण्याच्या खोबऱ्याच्या वड्याही म्हणू शकतो. तर सुंदर अशा झालेल्या आहे. तर छान आम्ही दोघांनी टेस्ट घेतली, खूप छान झाली बर्फी. तर तुम्हीही ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
या हो तुम्ही पण आज बाय करा. <laughs> यांना म्हटलं या.
बाय.
Bye bye. तर मला हे अजून एक सांगायचं आहे, आज छान दिवस आहे तर मी आज परत बोलते. तर आमचंही यांचंही यूट्यूब चॅनल आहे, तर मला खूप दिवसांचं सांगायचं होतं. तर हे थोडंसं फार यांच्या कामाचं दाखवत असतात, मार्केटचं दाखवत असतात. तर आम्ही काही पब्लिसिटी केली नाही किंवा आम्ही काही सांगितलं नाही, फक्त मला हे सांगायचं आहे. तर यांनाही खूप हौस आहे, हेही खूप धाडसी आहे. असं काही नाही का थोडंसं नाही का असं थोडंसं लाज वाटते किंवा काय, हे पण यांनाही खूप आवड आहे म्हणून यांचंही छान चॅनल आहे. तर यांच्या चॅनलचं नाव हर्ष ब्लॉग आहे, तर तुम्ही पण ते 09, तर प्लीज तुम्ही आवर्जून बघा, ते पण खूप छान छान ते टाकत असतात.
09 Harshal blog 09. पूर्ण नाव सांगतो ते कॉमेडी व्हिडिओ.
<laughs> तुम्ही बोला.
मी काय बोलू आता माझ्या चॅनलबद्दल?
तर छान ते छोटं मोठं टाकतात, मिनी ब्लॉग टाकतात, त्यांचं कामाचं टाकत असतात, त्यांची काय रोजचं रुटीन असतं ते टाकत असतात. तर प्लीज तुम्ही तेही बघा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.